नमस्कार, आज 29 मे आणि मान्सून 2024 संदर्भाचा दुसरा महत्त्वाचा अंदाज हवामान विभागाचा आलेला आहे, ज्यामध्ये यावर्षी जून ते सप्टेंबर संपूर्ण कालावधीमध्ये चांगला पाऊस पडेल. त्यासोबत जून महिन्यामध्ये देखील चांगला पाऊस पडण्याचा हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. तर मग जून महिन्यामध्ये चांगला पाऊस पडणार असेल तर या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो की मग पेरणीसाठीचा चांगल्या पावसाचा अंदाज कधी? तर हे आपण व्हिडिओच्या शेवटी आपला हवामान अंदाजमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला आपण जून महिन्यातील तापमान जर दिवसाचं बघितलं तर देशाच्या बहुतांश विभागामध्ये सरासरीपेक्षा अधिक तापमानाची या ठिकाणी शक्यता आहे. खास करून राजस्थानमध्ये 75%पेक्षा अधिक शक्यता आहे की अधिक तापमान राहील. महाराष्ट्रामध्ये देखील रायगड, रत्नागिरी, पुणे, अहमदनगरचा दक्षिणेकडील विभाग, सोलापूर, बीड या ठिकाणी किंवा धाराशिवचा उत्तर विभाग जास्तीत जास्त शक्यता अशी आहे की तापमान अधिक राहील. विदर्भ आणि मराठवाड्यात राहिलेले विभाग दक्षिणेकडे देखील अधिकच तापमान राहील. आणि दक्षिणेकडील जे भारत आहे या ठिकाणी काही इथं सरासरीच्या आसपास किंवा सरासरीपेक्षा कमी या ठिकाणी तापमान राहू शकतं. त्यामुळेच दक्षिणेकडील धाराशिव, लातूर आणि उत्तरेकडे जर बघितलं तर धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचा काही विभाग, पालघर, नाशिक या ठिकाणी देखील सरासरीच्या आसपास तापमान राहू शकतं. त्यानंतर जर आपण रात्रीचं तापमान जून महिन्यामध्ये जर बघितलं तर संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता की सरासरीपेक्षा अधिक तापमान राहण्याची या ठिकाणी शक्यता आहे. दक्षिणेपासून ते उत्तर आणि पश्चिमेपासून ते पूर्वेपर्यंत संपूर्ण देशामध्ये सरासरीपेक्षा अधिक या ठिकाणी तापमान राहू शकतो, म्हणजे रात्र या ठिकाणी गरम राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर जर आपण मान्सून 2024 संदर्भाची स्थिती जर बघितली तर हवामान विभागाचा हा दुसरा अंदाज आहे. पहिल्या अंदाजामध्ये देखील सरासरीपेक्षा अधिक या ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली होती. तर जून ते सप्टेंबर संपूर्ण कालावधीमध्ये गुजरातमध्ये आणि राजस्थानमध्ये खूप अधिक पाऊस पडेल. त्यासोबत मध्य प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, दक्षिणेकडील देखील संपूर्ण राज्य आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण 65 ते 75%पेक्षा अधिक शक्यता जर बघितली जास्त पाऊस होण्याचा अंदाज, तर यामध्ये भंडारा गोंदियाचा काही विभाग, त्यासोबत लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिकचा काही विभाग, अहमदनगर आणि सोलापूर या ठिकाणी जे असेल तर सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा संपूर्ण मान्सून कालावधीमध्ये अंदाज आहे. किनारपट्टीला देखील अधिक पाऊस पडेल, दक्षिणेकडे देखील अधिक पडेल आणि बाकी ठिकाणी देखील सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, मुंबई, ठाणे, पालघर, त्यासोबत धुळे, नंदुरबार, नंतर परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा या ठिकाणी देखील सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज आहे. परंतु दक्षिणेकडील जो काही गडचिरोलीचा विभाग आहे या ठिकाणी सरासरीपेक्षा कमी पाऊस पडू शकतो. आणि आपण 29 नोव्हेंबर 2023ला जो अंदाज दिलेला होता त्यामध्ये देखील सांगितलेलं होतं की पूर्व विदर्भामध्ये पाऊस यावर्षी कमी राहण्याचा अंदाज आहे. आणि हवामान विभाग असो की कोणी असो, यावर्षी जवळपास हवामान विभागाने देखील दोन्ही अंदाजामध्ये जवळपास कमी पावसाची या ठिकाणी शक्यता दिलेली आहे. असा नाही की दुष्काळ पडेल, परंतु पाऊस कमीच राहील. त्यानंतर जर आपण बघितलं जून महिन्यामध्ये खास करून पाऊस कसा राहील, तर जून महिन्यामध्ये जो 65%पेक्षा अधिक पाऊस होणार आहे किंवा 75%पेक्षा अधिक शक्यता काहीशी धाराशिव लातूरच्या आसपास दिसते. बाकी ठिकाणी 65%पेक्षा शक्यता सोलापूर, बीड, जालनाचा काही विभाग, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगरचा काहीसा विभाग, त्यासोबत परभणीचा काही विभाग या ठिकाणी अशी शक्यता आहे की सरासरीपेक्षा अधिक पाऊस जून महिन्यामध्ये पडेल. बाकी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, पुण्याचा पूर्वेकडील विभाग, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेड या ठिकाणी, परभणी, हिंगोली देखील जवळपास वर्ध्यापर्यंत किंवा यवतमाळ आणि त्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोलीपर्यंत असं जून महिन्यामध्ये जी स्थिती आहे की सरासरीपेक्षा अधिक पाऊस या ठिकाणी पडू शकतो. फक्त काहीसा भंडारा गोंदियाचा उत्तरेकडील विभाग किंवा मग मुंबई, ठाणे, पालघर, त्यासोबत रायगडचा काही विभाग, पुण्याचा देखील काही विभाग, अहमदनगरचा पश्चिम विभाग किंवा नाशिकचा काहीसा अतिदक्षिणेकडील दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी सरासरीपेक्षा पाऊस या ठिकाणी जून महिन्यामध्ये कमी राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर अशा प्रकारे एकंदरीत जून महिन्याचा अंदाज आहे. दक्षिणेकडे पाऊस, महाराष्ट्रापर्यंत पाऊस आणि गुजरात, राजस्थानच्या एक दुसऱ्या भागामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस, परंतु जास्तीत जास्त उत्तर भारताकडे या ठिकाणी कमी पाऊस राहण्याचा अंदाज जून महिन्यामध्ये हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच मान्सून जो असेल तर या ठिकाणी उशिरा पोहोचेल, कारण की आपण बघू शकता केरळमध्ये आणि कर्नाटकमध्ये खूप या ठिकाणी जास्त पावसाची शक्यता आहे, खास करून केरळमध्ये. तर इकडे हा पाऊस जर थांबला तर साहजिकच आहे उत्तरेकडे पाऊस कमी या ठिकाणी किंवा उशिरा पोहोचण्याची शक्यता आहे. तर या संदर्भाची वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत दिली जाईल. त्यानंतर जर आपण टक्केवारीमध्ये पाऊस जर बघितला तर जो सामान्यपेक्षा कमी पावसाची शक्यता जी असेल तर ती 8% आहे. सामान्य पाऊस होऊ शकतो 31%, सामान्यपेक्षा अधिक पावसाची शक्यता 32% आणि सामान्यपेक्षा जो अधिकचा पाऊस होईल तर तो 29% अंदाज आहे. म्हणजेच 32 आणि 29 61 51% अशी शक्यता आहे की जास्ती पाऊस या ठिकाणी पडू शकतो संपूर्ण देशामध्ये, अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. त्यानंतर जर आपण बघितलं आपला हवामान अंदाजमध्ये जून महिन्यातील स्थिती, तर या अगोदरच आपण मान्सून 2024 असो किंवा डिसेंबर महिन्यातले अपडेट असो किंवा 25 एप्रिलच्या ज्या तारखा आहेत त्या ठिकाणी आपण दक्षिणेकडील विभागामध्ये या ठिकाणी 4 जून ते 8 जूनच्या दरम्यान पावसाचा अंदाज दिलेला आहे. बाकी ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये पावसाचा अंदाज सांगितलेला आहे. आता वारंवार सांगायला मला देखील कंटाळा येतोय, परंतु आपल्या शेतकरी बांधवांचा महत्त्वाचा आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे, परंतु आपले शेतकरी बांधव त्याला फारसं गांभीर्याने घेत नाही, हे जरा दुर्दैव आहे. तर 4 ते 8 जूनपर्यंत दक्षिणेकडे पाऊस पडेल. त्यानंतर जवळपास 12 तारीख 13 तारखेला बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये थोडे थोडे ढग येऊ लागतील आणि या ठिकाणी थोडंफार असा अंदाज येईल की नक्कीच मान्सून लागलेला आहे किंवा थोड्याफार भागा ठिकाणी या ठिकाणी पाऊस होण्यास सुरुवात महाराष्ट्रामध्ये बहुतेक ठिकाणी या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पावसाला सुरुवात होईल. आणि त्यानंतर 15 तारखेपासून महाराष्ट्राच्या बहुतेक विभागामध्ये आपल्याला असं पूर्णपणे जाणवेल की आता पावसाळा लागलेला आहे. आणि तिथून पुढे 22 तारीख ही आपली मान्सूनमधली सुरुवात होण्याची तारीख होती. 22 तारखेपासून किंवा त्याच्यानंतर चांगल्यापैकी रिदममध्ये मान्सून येईल. जून महिन्यामध्ये शेवटी शेवटी संपूर्ण मान्सूनमध्ये पाऊस चांगला होईल असं आपण त्यामध्ये सांगितलेलं होतं. आणि त्याचप्रमाणे त्यामध्ये अजून एक अंदाज होता की 18 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी पावसाला या ठिकाणी सुरुवात होऊ शकते. त्याप्रमाणे 18 तारखेपासून 15 तारखेपासून जो वाढलेला पाऊस आहे त्यामध्ये अजून वाढ 18 तारखेला होईल आणि किनारपट्टीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे असेल तर जवळपास 40 ते 60% ठिकाणी असं होईल की या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल किंवा 40 ते 60% या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि त्यानंतर 22 तारखेपासून पाऊस वाढेल आणि जून महिन्याच्या शेवटी शेवटी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे असेल तर चांगल्यापैकी पावसाला सुरुवात होईल. कोणाच्याही पेरणी यावर्षी जून महिना संपता संपता राहणार नाही. आणि पुढचा अजून सांगतो की 2 जुलैपासून पुन्हा पाऊस वाढणार आहे आणि त्यातही खास करून 5 जुलैपासून दक्षिणेकडील जो विभाग आहे या ठिकाणी धोधो पाऊस पडणार आहे. अतिमुसळधार पावसाच्या नोंदी होतील. या संदर्भाची डिटेल माहिती आपल्यापर्यंत नक्की पाठवण्यात येईल आणि आपण डिसेंबर मान्सून 25 एप्रिल अशी संपूर्ण माहिती दिलेली आहे. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.